आपण पाहत आहात News Shahi network.
राधानगरी तहसील कार्यालयासमोर निदर्शने, गोसावी समाजाने दाखवले एकीचे बळ. पुणे राजगुरुनगर येथील गोसावी समाजातील दोन मुलींवर अत्याचार करून निर्घृण खून करणाऱ्या नराधमाला फाशी द्या. पुणे राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण खून करणाऱ्या नराधमांना फाशी शिक्षा द्या या मागणीसाठी राधानगरी तहसील कार्यालयावरती गोसावी समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात अंबाबाई देवालय राधानगरी येथून करण्यात आली. या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले की, एक आठवड्यापूर्वी पुणे येथील राजगुरुनगर येथील भटक्या गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींच्या वरती अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आला होता. हे कुटुंब उदरनिर्वाह करण्यासाठी काही दिवसापासून राजगुरुनगर या ठिकाणी राहत होते. या कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या परप्रांतीय नराधमाने या कुटुंबातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या केली होती. ही घटना वेदनादायी असून आम्ही गोसावी समाज राधानगरी तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. राज्य शासनाने या नराधमांना कठोर कारवाई करून त्याला फाशी द्यावी व पीडित कुटुंबियांना न्याय द्यावा. या कुटुंबियाला शासनाने पन्नास लाख रुपयांची मदत करावी. या घटनेचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टातून निकाली लावावा. पीडित कुटुंबातील एकतरी व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घ्यावी अशी या निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी काळूराम गोसावी, प्रकाश गोसावी, हिंदूराव गोसावी, भीमराव गोसावी, रामचंद्र गोसावी, तानाजी गोसावी, शंकर गोसावी, समस्त गोसावी समाज राशिवडे बुद्रुक उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.